अजित पवार यांची narco test करावी अशी मागणी anjali damania यांनी केली होती. पुणे अपघात प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे पोलिसांना फोन केला होता का, खरंच तो फोन केला होता का की नाही, याचा खुलासा करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली होती. आणि तसंच त्यांची अजित पवार यांची narco test करावी आणि त्यांच्याकडून राजीनामा घ्यावा अशी किंवा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीच anjali damania करत होते. आणि या anjali damania यांचं हे जे narco test करण्याचं जे आव्हान होतं, जे चॅलेंज होतं, ते आता अजित पवार यांनी सुद्धा स्वीकारलेलं आहे. पण अजित पवारांनी हे चॅलेंज जे आहे ते स्वीकारतानाच anjali damania यांच्यासमोर सुद्धा एक अट ठेवलेली आहे. ही अट नेमकी काय आहे ते पण सुद्धा आपण पाहूयात. मी narco test तयार आहे, पण टेस्टमध्ये जर का मी निर्दोष मुक्त झालो तर मात्र anjali damania यांना संन्यास घ्यावा लागेल असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मी नार्को टेस्टला तयार आहे, माझी narco test जर का क्लिअर झाली तर anjali damania यांनी पुन्हा मीडियासमोर यायचं नाही, त्यांनी घरात बसायचं आणि संन्यास घ्यायचा तयार आहे का, चालेल का, अशी तयारी आहे का, असं अजित पवार यांनी पुन्हा एक नवीन चॅलेंज दिलेलं आहे. मीडियाशी संवाद साधताना अजित पवार यांनी हे चॅलेंज anjali damania यांना दिलेलं आहे आणि आता anjali damania यांनी सुद्धा हे अजित पवारांचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे. अजितदादांची ही अट anjali damania यांनी स्वीकारली आहे आणि अजितदादा, मी तुमचा चॅलेंज स्वीकारलाय, माझे प्रश्न आणि तुमची narco test आता होऊनच जाऊ द्या असं म्हणत anjali damania यांनी हे चॅलेंज स्वीकारले. पाहूयात anjali damania यांची ही प्रतिक्रिया.
आत्ताच काही माध्यमांवर अजित पवारांची प्रतिक्रिया बघितली आणि ते narco test करायला तयार आहेत असं ते म्हणालेत. त्यांचं असंही म्हणणं होतं की जर त्यांनी narco test केली तर मी सार्वजनिक जीवनातनं मी संन्यास घेतला पाहिजे आणि घरी बसलं पाहिजे. मला चॅलेंज एक्सेप्टेड आहे, तुम्ही प्लीज तुमची narco test करा आणि जर असं खरं ठरलं की तुमचा आणि विशाल अग्रवालचा काही संबंध नाही आणि तुम्ही याच्यात काही केलं नाही आहे, माझा तुम्हाला शब्द आहे की याच्या पुढे मी कुठल्याही गोष्टीवर वाच्यता करणार नाही. मला चॅलेंजेस एक्सेप्टेड, प्रश्नावली फक्त मी लिहून देणार, ते ते प्रश्न तुम्हाला नार्को टेस्टमध्ये विचारले जाणार, एवढंच फक्त सांगायचंय.
दरम्यान हे आव्हान आणि प्रति आव्हान आता याचा पुढे कोणतं रूप मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण anjali damania यांनी जे चॅलेंज दिलेलं आहे ते अजित पवारांनी स्वीकारलेलं आहे आणि जे अजित पवारांनी जी अट ठेवली आहे ती सुद्धा anjali damania यांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.